पत्रकार संघटनेची स्थापना पोलीस निरीक्षक सत्यवान हके ouais यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन निर्भीड प्रिंट अँड डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या संचलित महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेची जयसिंगपूर इथं स्थापना करण्यात आली आहे या पत्रकार संघटनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हके आणि ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या हस्ते करण्यात आलं याबाबत सविस्तर माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच न्यूज चॅनल संपादकांनी एकत्रित येऊन पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि पत्रकारांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवण्याच्या संकल्पनेतून संघटनेची स्थापना आज करण्यात आली आहे यावेळी सर्व मान्यवरांचे संघटनेच्या वतीनं स्वागत करण्यात आले यावेळी उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हके यांचे स्वागत संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय सतीश मोटे यांनी केले कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ज्येष्ठ पत्रकार आणि सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने यांचा सत्कार संघटनेचे संपर्क प्रमुख माननीय संजयजी भोसले यांच्या हस्ते करण्यात आला शिरोळ तालुका मातंग समाज अध्यक्ष माननीय शशी घाटगे यांचा सत्कार राजू मुजावर यांनी केले पत्रकार राजू सय्यद यांचे स्वागत माननीय रवींद्र कांबळे यांनी केले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से भगवान जांभळे यांचे स्वागत राजू इनामदार यांनी केले चळवळीतील सतीश भोरे यांचे स्वागत विजय पाटील यांनी केले युवा उद्योजक महादेव हिप्परकर यांचे स्वागत अजय हराळे यांनी केले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी ताडे यांचे स्वागत संघटनेचे उपाध्यक्ष रोहित जाधव यांनी केले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेश पोरे सुमंतरत्न पारखे यांचे स्वागत विजय धंगेकर यांनी केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे सचिव प्राध्यापक जी एस सातपुते यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संघटनेचे संपर्क प्रमुख माननीय संजय भोसले यांनी केले